1952ला स्वतंत्र भारतातल्या पहिल्या निवडणुका झाल्या. अर्थात त्यावेळेला त्या संपूर्ण निवडणुकीचा सरकारी खर्च होता 10 कोटी 45 लाख रुपये. फक्त 10 कोटी 45 लाख रुपये. यावर्षी 2024मध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याचा प्रस्तावित खर्चांचा सरकारी अंदाज आहे, फक्त हा सरकारचा खर्च आहे, उमेदवारांचा नाही, 6,500 कोटी रुपये. 10 कोटी 45 लाख ते 6,500 कोटी. लोकशाहीची किंमत आपण मोजतोय. त्या काळात दरडोई 60 पैसे खर्च झाला. हा पहिल्या निवडणुकीतला. अर्थात त्यावेळेला बरेच खर्च करायचे होते, म्हणजे मतदारांच्या पेट्या, अमुक तमुक हे सगळं तयार करायचं होतं, त्यामुळे तो खर्च 60 पैसे होता. 57 साली हाच खर्च 60 पैशावरून 30 पैसे इतका खाली घसरला. मग तो 40 पैसे, 70 पैसे, 72 पैसे असं करता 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 2019च्या लोकसभा निवडणुकीत निवडणुका घ्यायचा सरकारचा खर्च तब्बल 72 रुपये इतका आला आणि 2024 साली तो त्यापेक्षा आणखीन जास्त असणार हे उघड आहे. पण ही लोकशाहीची किंमत आहे. या सरकारी खर्चामध्ये पोलीस बंदोबस्तासाठी लागणारा जो राज्यांचा खर्च आहे किंवा केंद्रीय सुरक्षा बल जे येतं त्याचा खर्च समाविष्ट करण्यात आलेला नाही. हा जो खर्च मी सांगतोय हा प्युअर निवडणूक घेण्याचा खर्च आहे. उमेदवारांनी निवडणुकीत नेमका प्रचारासाठी किती खर्च करायचा याच्यावर पहिल्यापासूनच बंधन आहे. 1952च्या निवडणुकीत हा खर्चाचा आकडा होता 25,000 रुपये, तर ईशान्य भागात हाच खर्च 10,000 रुपये इतका मर्यादित करण्यात आलेला होता. पुढे 1971मध्ये हा आकडा 35,000 इतका वाढवण्यात आला आणि त्यानंतर महागाई जसजशी वाढत गेली तसतसे ते आकडे देखील बदलत गेले. 1980 साली हा आकडा 1 लाख, तर 1998 साली हा आकडा 15 लाख, त्यानंतर 2004 साली 25 लाख, तर 2023 साली त्यात सुधारणा करून तो आकडा 95 लाख इतका करण्यात आला आहे. पण यावेळी एक महत्त्वाचा बदल घडला आहे आणि तो म्हणजे उमेदवारानं हे 95 लाख कसे खर्च केले हे जनतेला 30 दिवसात जाहीररित्या कळवायची जबाबदारी त्या उमेदवारावर टाकली आहे. आहे की नाही गंमत? 1998 साली एखाद्या उमेदवाराला निवडून येण्याकरता प्रचाराच्या खर्चाची मर्यादा होती 15 लाख रुपये. आपण एक उदाहरण घेऊया.
त्यावेळी ठाण्याचा लोकसभा मतदारसंघ 31 लाख मतदारांचा होता. म्हणजे जर उमेदवारांनी मला मत द्या, मी ह्या कारणाकरता उभा आहे असा स्वतःचा प्रचार करणारं पोस्टकार्ड जरी टाकायचं ठरवलं असताना प्रत्येक मतदाराला, तरी देखील ते 15 लाख रुपये पुरे पडले नसते. इतका हा आकडा अपुरा होता. भारतीय निवडणुकांचं सर्वात अचंबित करणारं वैशिष्ट्य काय असेल तर त्याची एक अकराळ विकराळ अजस्त्र अशी साईज. म्हणजे आत्ता 2024च्या निवडणुकीला सामोरं जात असताना तब्बल 90 कोटीहून अधिक मतदार मतदानासाठी एलिजिबल आहेत. आणि साधारणतः त्यांच्या मतदानाची टक्केवारी पाहिली आणि एकूण मतदार पाहिले तर असं लक्षात येतं की अख्खा युरोप आणि ऑस्ट्रेलिया एकत्र करून जेवढी लोकसंख्या आहे तेवढे आपल्याकडे इथे मतदार आहेत. हे सगळे मी अशा करता सांगतोय की या निवडणुकीत होणारा अवाढव्य खर्च, that's the dance of democracy. प्रत्येक निवडणुकीत किती खर्च करायची ही 95 लाखाची निर्वाचन आयोगाची मर्यादा जरी आपण लक्षात घेतली तरी प्रत्यक्षात खूप जास्त या निवडणुकीवर पैसे खर्च होतात ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हे काही गुपित राहिलेलं नाही आहे. हा आकडा प्रत्येक मतदारसंघाचा 300 ते साधारणतः 500 कोटीच्या दरम्यान आहे. इतका प्रचंड आकडा आणि 543 मतदारसंघ. तुम्हाला मी सांगतो, या निवडणुकीमध्ये सरकारी खर्चाचा आकडा 6,500 कोटीचा आहे. एवढ्यात त्या निवडणुकांचा खर्च सरकार बसवणार आहे. अर्थात हा प्रस्तावित आहे, परंतु याच्यात मतदान घडवून आणण्याकरता ज्या प्रकारच्या पोलिसांची यंत्रणा लागणार आहे, केंद्रीय सुरक्षा बल लागणार आहे, त्याचा समावेश नाही आहे. एकूण या निवडणुकीचा सगळ्याचा खर्च हा साधारणतः 1.25 ते 1.5 लाख कोटी इतका अजस्त्र असणार आहे. And that makes it one of the largest election on the earth.